एकशे अडतीस वर्षाची परंपरा, जवळपास एकोणसत्तर भल्या मोठ्या कढया आमटी. यावर्षी होणार वाटप. वीस लाख रुपयांचा मसाला, तोही दानशूर अन्नदात्यांच्या देणगीतून, तोही नंबर लावून. साधारणतः दोन हजार चौतीस सालापर्यंत मसाल्याचं बुकिंगही झालं. एक कढई पाचशे लिटरची, एकूण आमटी तयार होणार साधारणतः पस्तीस हजार लिटर. आणे व परिसरातील प्रत्येक व्यक्तीमागे एका किलोच्या भाकरी घेण्याची परंपरा आजही कायम. या भाकरी वाजत गाजत टेम्पो, ट्रक किंवा अन्य कोणत्याही वाहनातून आणे येथे आणल्या जातात. यात्रेतील विविधता, परंपरा गावागणित बदलत असतात. ही यात्रा आहे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील आणे पठार गावची. श्री रंगनाथ स्वामी पुण्यतिथी निमित्त ही यात्रा पौष शुक्ल प्रतिपदेला मोठ्या उत्साहात भरत असते. तत्पूर्वी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जाते. दोन दिवस बैलगाड्याच्या शर्यती होत असतात. दुसऱ्या दिवशी काल्याचे कीर्तन व आमटी भाकरीचा महाप्रसाद असतो. गतवर्षीपासून देवस्थान कमिटीने आमटीचे अल्पदरात विक्रीचे नियोजनही केले असल्याचे पाहायला मिळाले. ज्या व्यक्ती यात्रोत्सवासाठी किंवा हॉलमध्ये येऊ शकत नाही त्यांना ती आमटी घरी नेता येते. त्यासाठी किटली व आमटीचे कुपन ठेवले आहे. पन्नास रुपये प्रति लिटर प्रमाणे त्याची विक्री होते, तर पन्नास रुपयाला एक किटली अशीही विकली जाते. त्यामुळे बऱ्याच नागरिकांची घरी बसूनही आमटी खाण्याची सोय होते. या यात्रोत्सवाला लाखोंच्या संख्येने भाविक येत असतो. महाप्रसादासाठी तीन मजली इमारत देवस्थानने बांधलेली आहे. तळमजल्यात महिला तर वरच्या दोन्ही मजल्यावरती पुरुष असे जेवणासाठी एका वेळेला साधारण तीन ते चार हजार भाविक पंक्तीला बसतात. आमटीसाठी पितळ्या ठेवलेल्या असतात. त्या वाढण्याचे काम आणि येथील रंगनाथ स्वामी हायस्कूल असेल किंवा सरदार पटेल हायस्कूल असेल येथील विद्यार्थी व बेल्ला येथील समर्थ कॉलेजचे विद्यार्थी करत असतात. तर नियोजनामध्ये अनेक गावातील प्रत्येक नागरिक आपल्या घरचे कार्य असल्यासारखे स्वयंसेवक म्हणून काम करत असतात. त्यांना जोड असते परिसरातील पेमदरा, शिंदेवाडी, नळावणे, भोसलेवाडी, कारवाडी, वरुंडी या गावातील नागरिकांची. यात्रोत्सवाला आळेफाटा पोलिसांचा चोख बंदोबस्तही असतो. एवढा मोठा समाज येऊनही त्याचे योग्य नियोजन होत असते. म्हणूनच आणेगावची आमटी भाकरी महाराष्ट्रासह जगभरात प्रसिद्ध होताना पाहायला मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, आणे तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
श्री रंगदास स्वामी महाराज की.
आज या ठिकाणी शंकरदास स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लाडके आमदार, आपला माणूस आदरणीय श्री शरददादा सोनवणे साहेब, तसेच त्यांच्याबरोबर आलेले पंकज शेठ कणसे, श्री वल्लभ सर शेळके, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, मागील वर्षाचे सर्व आमटी देणगी देणारे, या वर्षीचे देणगी देणारे आणि विशेष करून या आणे गावी स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी, स्वामींचं दर्शन घेण्यासाठी आलेले आपण सर्व स्वामी भक्तांना प्रथमतः मी नमन करतो. बंधूंनो आणि भगिनींनो, आपण पाहतोय शतकोत्तर हा एकशे अडतीसावा पुण्यतिथी उत्सव आहे आणि अगदी एक दोन कडायांपासून सुरू झालेला आमटीचा हा महाप्रसाद हा आता यावर्षी एकोणसत्तर कडायांवर गेला आहे आणि सर्व देणगी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व देणगीदार हा प्रसाद देत असतात. एकूण दोन हजार चौतीस सालापर्यंत याचं बुकिंग झालेलं आहे. मला सांगण्यात विशेष आनंद वाटतो की आपण दरवर्षी या ठिकाणी जितक्या सुधारणा देता येतील त्या देण्याचा प्रयत्न करत असतो आणि देवस्थान मंडळ आपला सर्व देणगीदात्यांचं या ठिकाणी मनपूर्वक मी आभार मानतो. आपण पाहिलं या मंदिर परिसराची आणि हिंदू धर्माची शान वाढवणारा धर्मध्वज या ठिकाणी उभा राहिला आणि योगायोगानं तो धर्मध्वज आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या हस्ते उभारला गेला, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. दादा, आज स्वामींच्या बाबत तर आपण सहकार्य करतच आहात. आम्हाला अभिमान वाटतो की विधानसभेच्या पहिल्याच अधिवेशनामध्ये तुम्ही पठार भागाचा प्रश्न विधानसभेत मांडला आणि आम्हाला प्रत्येकाला पाहायला मिळाला. नक्की तुम्ही आमच्या पठार भागाचं नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला आशा आहे. आज या ठिकाणी आमटी आपण माफक दरात आमटी वितरण व्यवस्था केलेली आहे आणि दिवसभर आज आणि उद्या या ठिकाणी आमटी प्रसाद सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. मी आज हा उत्सव साजरा करत असताना मला एक विशेष सत्कार करायचा आहे आणि तो असा की अगदी आपल्या पहिल्या दिवसापासून सर्व सूत्रसंचालक आणि निवेदक जे करतायत अतिशय व्यवस्थितपणे माझा सर्व भार हलका झाला. आज मी पहिल्यांदा बोलतोय कारण हे सूत्रसंचालन आणि सर्व सर्व सकाळी अगदी काकडा साडेतीनलाच बाळासाहेब हजर असतात. काकड्यापासून तर रात्री कीर्तन संपेपर्यंत प्रवचन सेवा असेल, ज्ञानेश्वरी वाचन असेल, सर्व म्हणजे दिवसाचा कार्यक्रम, सर्व कार्यक्रम अथक न थांबता सकाळी साडेतीन ते रात्री अकरा बारा वाजेपर्यंत आपले श्री बाळासाहेब विष्णू आहेर ज्ञानेश्वर माऊली यांचा सत्कार आदरणीय आमदार साहेब यांच्या हस्ते करावा अशी मी विनंती करतो. आपण सर्व या या ठिकाणी आलाय, सर्वांना विनंती आहे आपण प्रसादाचा आस्वाद घ्यावा. घरच्यांना प्रसाद न्यायचा असेल तर त्याची व्यवस्था आहे. मी या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे परंतु वेळ खूप झालेला आहे. मी आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय शरददादा सोनवणे साहेब यांना आपलं मनोगत व्यक्त करण्याविषयी विनंती करतो.